मित्रांनो नमस्कार. आज आपण लोकोस अपडेट ॲपमध्ये एकूण 21 पॉईंटची माहिती घेणार आहोत. मला बऱ्याचशा कमेंट आल्या की सर, आता लोकोस ॲप हे अपडेट झालेलं आहे, अनेक चेंजेस यामध्ये आलेले आहेत, तर आम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत ॲपमध्ये कशा पद्धतीनं काम करावं याची माहिती द्या. तर आज आपण लोकोस ॲपमध्ये समूह लॉक करत असताना एकूण 21 मुद्द्यांची माहिती घेणार आहोत. तर हे मुद्दे काय आहे आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण आपण दिलेलं आहे. तर व्हिडिओ थोडासा मोठा होईल की बाबा तुम्हाला नेमका कोणता काय प्रॉब्लेम आहे, तर त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्ही व्हिडिओ पॉज करून त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. तर हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण लोकोस ॲपमध्ये काम करत असताना एकूण मला असे 21 मुद्दे सापडलेले आहेत की ज्यामध्ये युजर्सना प्रॉब्लेम्स येतात. अनेक वेळा SHG member duplicate होतो, SHGचं अकाउंट किंवा मेंबरचं अकाउंट डुप्लिकेट होतं किंवा SHG duplicate होतो. बरेचसे असे काही प्रॉब्लेम्स आहेत की ते आपल्या युजर्सला सोडवताना नाकी नऊ येतात किंवा त्यांना मार्गदर्शन घ्यावं लागतं, कुणालाही विचारावं लागतं. तर तुम्ही हा जर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला लोकोस ॲपमध्ये कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून तुम्हाला आपले अपडेट्स वेळेवर पोहोचत जातील आणि आपल्या जास्तीत जास्त लोकोस युजर्सपर्यंत Lokos in Marathi हे जे आपली व्हिडिओ सिरीज आहे ही व्हिडिओ सिरीज पोहोचवा, जेणेकरून त्यांना कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आपण सुरू करूया अपडेट लोकोस ॲपमध्ये कशा पद्धतीनं आपल्याला समूह लॉक करायचे आहेत याची A to Z process. आणि जर एवढं करूनही प्रॉब्लेमच सॉल्व्ह नाही झाला तर आपण तुम्हाला एक अशी झूम मीटिंगची लिंक देणार आहोत, ह्याची माहिती देणार आहोत. तिथं जॉईन झाल्याच्या नंतर तुमचा प्रॉब्लेम 100% सॉल्व्ह होणार आहे. तुम्हाला त्यासाठी त्या ठिकाणी जॉईन व्हायचं आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला लोकोस ॲप ओपन करायचं आहे आणि आपलं ॲप अपडेट आहे का नाही हे पण आपल्याला चेक करायचं आहे. त्यासाठी तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन पण ओपन करू शकता. त्यानंतर आपल्याला लॉग इनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण जो पिन जनरेट करून ठेवलेला आहे तो टाकायचा आहे. प्रत्येक वेळी असं जर येत असेल आणि वारंवार आपल्याला लॉग इन करावं लागत असेल तर याचा अर्थ असा आहे की आपला पासवर्ड सेव्ह झालेला नाही. पासवर्ड सेव्ह करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपला जो पासवर्ड आहे तो आपल्याला पासवर्ड या ठिकाणी सेव्ह करायचा आहे. या ठिकाणी पहा, आपला पासवर्ड टाकायचा आहे. या ठिकाणी पहा, रिमेंबर मीचं जे बटन आहे, हा जो चौकोन दिसतोय त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचा आहे. रिमेंबर मीवर क्लिक केल्यामुळं आपला पासवर्ड सेव्ह होणार आहे आणि आपल्याला वारंवार पासवर्ड टाकायची गरज पडणार नाही. पिन टाकलं की आपलं ॲप चालू होणार आहे. आता आपल्या ॲपमध्ये पोर्टलवरील डाटा कसा घ्यायचा आहे तो आपण पाहणार आहोत. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला या ठिकाणी पहा SHG profile सिंक्रोनायझेशनचं जे ऑप्शन आहे यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर हा जो कंप्लीट डाटा ऑप्शन आहे खालून 2 नंबरचा, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पोर्टलवर आज आत्ता जो डाटा आहे तो डाटा आपल्या मोबाईलवर येणार आहे. याचा अर्थ काय आहे की आपल्या मोबाईलमध्ये जो काही यापूर्वी भरलेला डाटा होता तो डिलीट होणार आहे आणि पोर्टलवरील नवीन फ्रेश डाटा आपल्या मोबाईलमध्ये येणार आहे. त्यानंतर आपल्याला मास्टर डाटा क्लिक करायचा आहे. जर तुम्ही ॲप यापूर्वी जर कंप्लीट डाटा केलेला असेल तर कंप्लीट डाटा वारंवार आपल्याला करायचा नाही, कारण आपल्या मोबाईलमध्ये भरलेली आणि सेव्ह करायची राहिलेली माहिती डिलीट होऊ शकते. त्यासाठी ॲप लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला फक्त एकदाच कंप्लीट डाटावर क्लिक करायचं आहे. ॲप अपडेट झाल्यावर आपण मास्टर डाटावर क्लिक करू शकतो. त्यानंतर आपण जर काही समूह लॉक केलेले असतील तर आपल्याला लॉक कसं काढायचं आहे असे बरेच प्रश्न पडतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, खालून 3 नंबरचा जो ऑप्शन आहे अप्रूव्हल स्टेटस यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही जे समूहाला अपलोड केल्या होत्या, ज्या समूहाला लॉक आलेलं होतं त्या सर्व समूहाचं लॉक निघणार आहे. त्यानंतर तुम्ही जे समूह ऑनलाईन अपलोड केलेले आहेत त्याची काय स्थिती आहे, काय स्टेटस आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्याला अपलोड स्टेटसवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी काही डाटा दाखवत नाही आहे. जर तुम्ही लॉक केलेला असेल तर या ठिकाणी नक्कीच तुम्हाला तो डाटा दाखवणार आहे. समूह लॉक झालेले आहेत तर ते कोणत्या स्थितीमध्ये आहेत, परिपूर्ण आहेत का नाही याची माहिती तुम्हाला अपलोड स्टेटसवर मिळणार आहे.
आपण जे समूह अपलोड केलेले आहेत त्याची काय स्थिती आहे हे जर आपल्याला पाहायचं असेल तर या ठिकाणी आपण पाहू शकतो अपलोडवर. या ठिकाणी तुम्ही अपलोड केलेले सर्व समूह दिसणार आहेत आणि कंप्लीट माहिती अपलोड केलेली आहे का नाही त्या समूहाची यादी आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. सोबतच या ठिकाणी ही पण माहिती दिसणार आहे की एक समूह लॉक करण्यासाठी आपल्याला काय काय माहिती कंपल्सरी आहे. या ठिकाणी पहा, स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की किमान एका समूहामध्ये 5 महिला पाहिजेत तुम्हाला जर समूह अपलोड करायचा असेल, लॉक करायचा असेल तर. त्यानंतर प्रत्येकाचं आधार कार्ड हे व्हेरीफाय झालेलं पाहिजे. त्यानंतर प्रत्येक सदस्याचा पत्ता जो आहे तो आपल्याला टाकावाच लागणार आहे. त्यानंतर जर सदस्याचं इन्शुरन्स असेल, यस, जर आपण इन्शुरन्स यस केलं तर पुढच्या टॅबमध्ये कुठलं इन्शुरन्स आहे, PMJVY आहे, PMSBY आहे, अटल आहे का इतर कुठलं इन्शुरन्स आहे ते आपल्याला टाकायचं आहे. जर इन्शुरन्स नो केलं तर भरायची गरज नाही. हे लक्ष देऊन करायचं आहे, कारण आपले युजर्स काय करतात, बरीचशी माहिती लक्ष देऊन भरत नाहीत आणि नंतर समूह लॉक झालेला नाही किंवा अपूर्ण लॉक झाला किंवा परत लॉक करावं लागत आहे, असे काहीतरी आपल्याला कारणं सांगत असतात. तर हे प्रत्येक मेंबरचं लक्ष देऊन आपल्याला ही सर्व माहिती पाहायची आहे. त्यानंतर पहा, समूह लॉक करण्यासाठी आपल्याला ऑफिस बेरर मिनिमम 2 पाहिजेत. अध्यक्ष सचिवांची साईन अथॉरिटी आपल्याला ऑन करायची आहे. त्यानंतर समूहाचं खातं बँकेमध्ये निघालेलं पाहिजेत, कंपल्सरी आहे. अकाउंट ओपन झालेलं पाहिजेत, ते आपल्याला त्या ठिकाणी टाकायचं आहे आणि समूहाच्या बँक पासबुकचा फोटो अपलोड करायचा आहे. आपले युजर्स बँक अकाउंट नंबर वगैरे टाकतात, सेव्ह करतात आणि फोटोच अपलोड करत नाहीत आणि मग म्हणतात की सर आमचा समूह अपलोड होत नाही. तर हे आपल्याला लक्षपूर्वक पाहायचं आहे. ज्यांचे समूह लॉक होत नाहीत ही सर्व माहिती तुम्ही परत एकदा तपासा. त्यानंतर आपल्याला काय पाहिजे, आपल्या समूहामध्ये बुककीपर निवडलेला पाहिजे. ज्यावेळेस आपण समूहाची प्रोफाईल भरतो, आतासुद्धा बरेचसे युजर्स हे शॉर्टकट मारत आहेत, नो बुक कीपर म्हणून सेव्ह करत आहेत, पण अपडेट व्हर्जनमध्ये तो समूह लॉक होत नाही, गोल गोल फिरतं आणि जाग्यावर थांबतं, ते लॉक होत नाही. यासाठी लक्षपूर्वक तुम्हाला हे काम करायचं आहे. सदस्याचं इन्शुरन्स यस नोमध्ये टाकायचं आहे, ते कंपल्सरी आहे, असेल तर टाकायचं, नसेल तर सोडून द्यायचं. त्यानंतर बुककीपर यसच करायचा आहे, नो करायचा नाही, बुककीपर निवडायचा आहे. समूहाचं बँक पासबुकचा फोटो पण अपलोड करायचा आहे. या बारीक सारीक सर्व गोष्टी आपल्याला तपासायच्या आहेत. हे केल्याच्या नंतर आपला समूह लॉक होणार आहे. त्यानंतर पहा, आपल्याला आता जे आपले जुने समूह आहेत या समूहाची प्रोफाईल आपल्याला लॉक कशी करायची आहे याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. आपण समूहाच्या संख्येवर क्लिक केल्याच्या नंतर पहा, समूहाच्या डिटेलवर क्लिक केल्यावर या ठिकाणी ॲक्टिव्ह, इनॅक्टिव्ह आणि पेंडिंग फॉर अप्रुव्हल असे तीन ऑप्शन येतात, लक्षात घ्या. तर हे जे ॲक्टिव्ह समूह आहेत हे सर्व आपल्या मोबाईल ॲपमधील ॲक्टिव्ह समूहाची यादी दिसणार आहे. त्यानंतर या ठिकाणी गावातील इनॅक्टिव्ह गटांची माहिती दिसणार आहे. जर तुमचा एखादा इनॅक्टिव्ह गट असेल आणि तो जर चालू होत असेल तर त्याची नवीन प्रोफाईल तयार करायची गरज नाही. तुम्ही या इनॅक्टिव्ह ऑप्शनमध्ये चेक करा तो समूह आहे का आणि इथून त्या समूहाची प्रोफाईल भरू शकता. त्यानंतर पहा, पेंडिंग फॉर अप्रुव्हल म्हणून एक ऑप्शन आहे. या ठिकाणी तुम्ही लॉक केलेल्या समूहांची जी काही माहिती आहे ती राहणार आहे आणि या समूहाची कंप्लीट माहिती भरून आपल्याला परत एकदा अपलोड करायची आहे. हा समूह रिजेक्ट करून आपल्या आयडीला परत पाठवलेला आहे. आता या ठिकाणी पहा, आपण जुन्या समूहाची प्रोफाईल कशी अपडेट करायची हे पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, आपण समूहाची प्रोफाईल अपडेट करत असताना ही बरीचशी माहिती भरतो. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे कशा पद्धतीनं माहिती भरायची आहे. आपलं राहतं काय ते सांगतो तुम्हाला फक्त. या ठिकाणी पहा, आपले युजर्स काय करतात, या ठिकाणी कंपल्सरी सेव्हिंग इंटरेस्ट रेट आहे ते बऱ्याच वेळा या ठिकाणी 2%, 1%, 3% टाकतात. तर या ठिकाणी आपल्याला 0 टाकायचा आहे. यामुळं सुद्धा तुमचा समूह लॉक होत नाही, हे तुम्हाला आठवणीनं बघायचं आहे. इथं आपण काय टाकलेलं आहे. त्यानंतर पहा, आपला जो बुककीपर आहे तो बुककीपर आपल्याला यस म्हणून सेव्ह करायचा आहे आणि गटातील एक महिला बुककीपर म्हणून आपल्याला निवडायची आहे. हे जर आपण केलेलं नसेल तरीसुद्धा तुमचा समूह लॉक होणार नाही. त्यानंतर आपल्याला ठराव अपलोड करायचा आहे, हे तर कंपल्सरी आहे, आणि आपल्याला प्रोफाईल सेव्ह करायची आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, बरेचसे मेंबर हे काय करतात की आपल्या या समूहाचं पासबुकच अपलोड करत नाहीत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, समूहाचं खाते क्रमांक ऑनलाईन केलेला असतो पण पासबुकचा फोटो अपलोड केलेला नसतो. त्यामुळं सुद्धा आपला समूह लॉक होत नाही, हे आपल्याला आठवणीनं करायचं आहे. त्यानंतर हे साईन अथॉरिटी ऑन करायची आहे, हे कंपल्सरी आहे. एवढं झाल्याच्या नंतर आपली प्रोफाईल ही लॉक होऊ शकते, पण कधी आपल्या सगळ्या मेंबरची माहिती डिटेल जर कंप्लीट भरलेली असेल तर. या ठिकाणी पहा, या समूहांचं लॉक निघालेलं आहे, काही रिजेक्ट आहेत, काही ॲक्सेप्ट केलेले आहेत. तर हे रिजेक्ट केलेले मेंबर परत या ठिकाणी आता लॉक करावे लागणार आहेत. रिजेक्ट केलेल्या एक मेंबरची माहिती आपण या ठिकाणी पाहू शकतो. तर पहा, या ठिकाणी त्यांना कारण देण्यात आलेलं आहे, बँकेचं पासबुक व्यवस्थित भरलेलं नाही आणि KYC पण केलेली नाही. तर हे कारण दिलेलं आहे आणि डुप्लिकेट मेंबर आहे असं आपण रिजेक्ट, असं कारण देऊन रिजेक्ट केलेलं आहे. तर सदस्याची प्रोफाईल भरत असताना आपल्याला काय करायचं आहे, तर या सदस्याची पूर्ण डिटेल माहिती भरायची आहे, कंप्लीट माहिती भरायची आहे. आपलं राहून कुठं जातं, तर या ठिकाणी पहा, एक सदस्याची माहिती भरत असताना या ठिकाणी आपलं इन्शुरन्स आहे का नाही, त्या सदस्याचं जर इन्शुरन्स यस केलेला असेल तर आपल्याला या ठिकाणी इन्शुरन्स टाकायचं आहे आणि जर नसेल तर आपल्याला नोवर क्लिक करायचं आहे. हे आपल्याला आठवणीनं काम करायचं आहे. त्यानंतर जर एखाद्या सदस्याचा आधार अप्रूव्हल होत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, सरळ सरळ गुगल क्रोममध्ये जायचं आहे आणि आधार डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि त्या मेंबरचं आधार कार्ड आपल्याला ॲज it is आजच्या परिस्थितीमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर डाउनलोड केलेलं आधार कार्ड जशाचा तसं या ठिकाणी आपल्याला टाकून KYC करायची आहे. या सध्या तरी ॲपमध्ये कुठलेही प्रॉब्लेम नाही आहेत. ज्या मेंबरचं अपलोड होत नाही त्या मेंबरचं अशा पद्धतीनं आपल्याला KYC करायची आहे. आता दुसरा जो मुद्दा आहे, तर या ठिकाणी पहा, बरेचसे मेंबर काय करतात की सदस्यांची माहिती वारंवार भरतात. यापूर्वी जर एखाद्या सदस्याची माहिती भरलेली असेल, परत जर आपण त्या सदस्याची माहिती भरत असाल तर त्याच गटामध्ये परत त्या सदस्याची माहिती आपल्याला टाकता येणार नाही. डबल सदस्य हे ऑनलाईन होणार नाही, तो रिजेक्टमध्ये येणार आहे. या ठिकाणी डुप्लिकेट मेंबर दाखवणार आहे, तुमचा गट लॉक होणार नाही. त्यासाठी एक सदस्य एकदाच ऑनलाईन करायचा आहे. तसंच आपल्याला SHGची प्रोफाईलसुद्धा ऑनलाईन करत असताना अशाच पद्धतीनं करायची आहे. डबल डबल समूह आपल्याला ऑनलाईन अपलोड करायचा नाही. डबल जर समूह आपण ऑनलाईन अपलोड केला तर तो डुप्लिकेट SHG म्हणून गणल्या जातो. दोन्हीपैकी एक रिजेक्ट करावा लागतो. त्यानंतर पहा, आपले बरेचसे मेंबर काय करतात, डबल डबल समूह ऑनलाईन करतात. तर काय होतं या ठिकाणी पहा, आपण या ठिकाणी नवीन समूह ॲड करत असताना या प्लसच्या बटनवर जाऊन आपण नवीन समूहाची माहिती भरतो, ॲड करतो आणि सेव्ह केल्याच्या नंतर काय होतं, तो समूह या ठिकाणाहून गायब होतो.
गायब झाल्याबरोबर काय होतं, युजर्स घाबरतो, अरे माझा समूह कुठं गेला. तर या ठिकाणी त्यांना शोधायचा आहे तो समूह कुठं गेलेला आहे. तर या तीन ऑप्शनपैकी तुम्हाला तो समूह मिळणार आहे, active, inactive, pending for approval. याच्या बाहेर तो समूह तुमचा कुठंही जाणार नाही. तुम्हाला मी दाखवतो. या ठिकाणी पहा, एक समूह आपण या ठिकाणी ॲड करू. आता पहा, मी एक समूह या ठिकाणी ॲड करतो. आता हा समूह आपण ॲड केलेला आहे. या समूह ॲड करत असताना आपण सेव्ह बटनवर क्लिक केलं की हा समूह या ठिकाणाहून काय होणार आहे, आपण बॅक घेतलं की तो गायब होणार आहे आणि आमचा समूह कुठं गेला या ठिकाणी दिसत नाही म्हणून आपले युजर्स शोधत बसतात कुठं, ॲक्टिव्हच्या टॅबमध्ये. परंतु तो समूह प्रत्यक्षामध्ये कुठं जातो, पेंडिंग फॉर अप्रुव्हलच्या लिस्टमध्ये जाऊन बसलेला असतो. आणि अशा पद्धतीनं मग तो सापडत नाही म्हणून आपले युजर्स काय करतात, एकच समूह वारंवार वारंवार ऑनलाईन करतात आणि त्यामुळं डुप्लिकेट SHGची संख्या वाढत जाते. तर आपल्याला लक्ष देऊन हे काम करायचं आहे. आपण जर न्यू समूह ॲड केला तर तो पेंडिंग फॉर अप्रुव्हलच्या लिस्टमध्ये गेलेला असतो. त्या ठिकाणाहून आपल्याला तो समूह ऑनलाईन करायचा आहे. त्यानंतर पहा, एखाद्या सदस्याची जी प्रोफाईल आहे ती प्रोफाईल ऑनलाईन करत असताना बरेचसे मंडळी काय करतात, त्या सदस्याचं आधार कार्ड जे आहे ते पेंडिंग ठेवतात. आपल्याला काय करायचं आहे, जे आपलं आधार आहे हे आधार आपल्याला सेटल करायचं आहे, पेंडिंग ठेवायचं नाही आहे. तर ज्यावेळी आपण मेंबर सेव्ह करतो त्यावेळेस आपल्याला मेंबरचं आधार हे पेंडिंग ठेवायचं नाही, तर आपल्याला सेटल करायचं आहे, सेटलवर ठेवायचं आहे. त्यानंतर पहा, बऱ्याच वेळा काय होतं की एखादा सदस्य आहे, त्या सदस्याचा खाते नंबर किंवा एखाद्या समूहाचा खाते नंबर जर आपण डबल डबल भरला किंवा डबल भरल्या गेला, दोन दोन खाते झाले किंवा चुकीचा खाते क्रमांक अपलोड केला गेला, तर या ठिकाणी पहा आपल्याला एक ऑप्शन आहे. आता हा एक मेंबर आहे, या मेंबरचं जर चुकून आपण दोन अकाउंट ऑनलाईन केले तर दोन्हीच्या दोन्ही आपल्याला ॲक्टिव्ह दाखवता येणार नाहीत, एक इनॅक्टिव्ह करावा लागेल. त्याच पद्धतीनं जर चुकीचा एखादा अकाउंट नंबर ऑनलाईन अपलोड झालं तर या ठिकाणी आपल्याला दोन्हीपैकी एक इनॅक्टिव्ह करायचं आहे आणि ॲक्टिव्ह जे अकाउंट चालू आहे ते ठेवायचं आहे. समजा चुकून जर तुमच्याच्यानं एखाद्या समूहाचं चुकीचं अकाउंट जर ऑनलाईन झालं तर त्या बदल्यामध्ये तुम्हाला दुसरं एक अकाउंट ऑनलाईन करावं लागणार आहे, काहीतरी एक क्रमांक टाकून. त्यानंतर पहिलं टाकलेलं इनॅक्टिव्ह करायचं आणि दुसरं आपल्याला ॲक्टिव्ह ठेवायचं आहे आणि तो समूह किंवा तो गट आपल्याला लॉक करायचा आहे, तरच आपल्या चुकीच्या अकाउंटची दुरुस्ती होणार आहे. त्यानंतर आपल्याला जर एखादा मेंबर इनॅक्टिव्ह करायचा असेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे? अगोदर त्या समूहामधील सर्व महिलांची KYC करायची आहे. A to Z महिलांची अगोदर KYC करायची आहे आणि जे मेंबर आपल्याला इनॅक्टिव्ह करायचे आहेत, समजा जर एखाद्या समूहातील दोन मेंबर आपल्याला इनॅक्टिव्ह करायचे असतील तर या ठिकाणी पहा, एखादा मेंबर आहे, या तीन टिंबावर क्लिक करायचा आहे आणि या ठिकाणी पहा एक ऑप्शन आहे मेक अ इनॅक्टिव्ह मेंबर. या ठिकाणी क्लिक करून आपल्याला मेंबर इनॅक्टिव्ह करता येणार आहे. या ठिकाणी त्या मेंबरची आपल्याला माहिती भरायची आहे आणि एकपेक्षा जास्त मेंबर जर इनॅक्टिव्ह करायचे असतील तर ॲड मोरवर क्लिक करून आपल्याला दुसरे मेंबर एकाच ठरावामध्ये इनॅक्टिव्ह करता येणार आहेत. अगोदर आपल्याला KYC करून घ्यायची आहे सर्व मेंबरची आणि राहिलेले जे इनॅक्टिव्ह करायचे मेंबर आहेत त्यांना एकाच क्लिकमध्ये सगळ्यांना इनॅक्टिव्ह करायचं आहे. जर तुमच्याकडं जास्तीचे समूह, जर तुमचा एखादा समूह इनॅक्टिव्ह करायचा असेल तर अगोदर तुम्हाला त्या समूहातील सर्व मेंबर इनॅक्टिव्ह करावे लागतील, त्यानंतरच तुम्हाला तो समूह इनॅक्टिव्ह करता येणार आहे. अशा पद्धतीनं ही सर्व माहिती आपल्याला टप्प्याटप्प्यानं समजून घ्यायची आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला हे काम करायचं आहे. आता आपण इथपर्यंत आलो. आता सर्व माहिती भरली, आपल्याला समूह लॉक करायचा आहे. पण सर्व माहिती भरूनही एखादा समूह जर लॉक होत नसेल, या ठिकाणी सर्व माहिती भरली म्हणून येत असेल आणि हा एकच अपलोडचा ऑप्शन जर फेंट येत असेल किंवा त्या समूहात किंवा डार्क येत असेल पण समूह अपलोड होत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे? त्या समूहातील सर्व माहिती परत एकदा तपासायची आहे. प्रत्येक सदस्याची माहिती आपल्याला तपासायची आहे. इन्शुरन्स यस नो केलेला आहे का? यस केलेला असेल तर भरलेला आहे का? प्रत्येक सदस्याचा पासबुकचा फोटो टाकलेला आहे का? पत्ते आपण व्यवस्थित टाकलेले आहेत का? त्यानंतर समूहाची माहिती चेक करायची आहे. आपण बुककीपर यस केलेला आहे का? समूहाचा पत्ता टाकलेला आहे का? बँक पासबुकचा फोटो टाकलेला आहे का? साईन अथॉरिटी ऑन केलेली आहे का? ही सर्व माहिती चेक करायची आहे आणि परत एकदा ठराव अपलोड करून आपल्याला समूह ऑनलाईन अपलोड करायचा आहे. 100% आपला समूह अपलोड होणार आहे. त्यानंतर पहा, आता आपले सर्व समूह आपण अपलोड केलेले आहेत, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. तर आपल्याला आता ग्रामसंघ ऑनलाईन करायचा असेल तर या ठिकाणी पहा, चेंज रोल कशा पद्धतीनं करायचा ह्याची पण आपण माहिती घेणार आहोत. या तीन रेषा आहेत, या तीन रेषेवर क्लिक करायचं आहे आणि खालून दुसरा जो ऑप्शन आहे चेंज रोलचा, या ठिकाणी आपल्याला क्लिक करून या ठिकाणी आपल्याला विवोचा रोल सिलेक्ट करता येणार आहे आणि आपला ग्रामसंघ या ठिकाणी ऑनलाईन करता येणार आहे. जर आपल्या IDला ग्रामसंघ असाइन केलेला असेल तर आपल्याला ती माहिती भरता येणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण बरीचशी माहिती ही पाहिलेली आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून सांगा, आपण तुमचे प्रॉब्लेम्स नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी आपण थांबूया. Thank you.